आपण आता मिरज सांगली रोडवरती आहोत, भारती हॉस्पिटलच्या समोर. आणि या भारती हॉस्पिटलच्या समोर शेकडो लोक एकत्र आलेले आहेत आणि त्या त्यांनी आपल्या रोज एक नवीन विषयाला बोलवलंय. का बोलवलंय आपण घेणार आहे, विचारणार आहे, बघू. अं, सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी शिवाजी त्रिमुखे.
हा सर, अं, या- या ठिकाणी तुम्ही एकत्र येण्याचं कारण?
अ, साहेब, म्हणजे सांगायचं कारण असं आहे की आमच्या मागं मिरजवाडी फार मोठी अ, म्हणजे एरिया आहे हा.
हा.
लोक मोठी लोकवस्ती आहे. त्याबरोबर शिवाजीनगर ही मोठी लोकवस्ती आहे.
हा. हा.
बेथलेम नगर ही फार मोठी लोकवस्ती आहे.
हा.
जवळजवळ साडेचार हजार लोकवस्तीचा हा भाग, या भागाला जोडणारा जो काही बारा मीटरचा जो काही रस्ता आहे, हा रस्ता एका ढाब्यावाल्यानं एका बफर झोन मध्ये त्यांनी तो पूर्णपणे ते अतिक्रमण करून त्या ठिकाणी बांधला आहे.
हा. बर. हा.
त्यामुळे इथल्या नागरिकांना जाण्या येण्यासाठी जो रस्ता आहे तो त्यांनी त्या डा- त्या रस्त्यावर त्यांनी ढाबा बांधल्यामुळे इथल्या नागरिकांची गैरसोय होत आहे.
हा. बर, मला एक सांगा की हा धाबा जो बा- बांधलेला आहे, या धाब्याची जागा यापूर्वीचे प्लॉट कोणी पाडले?
अ, नेहरकर म्हणून इथं आहेत, ते नेहरकर साहेबांनी हे काय नेहरकर साहेब आहेत इथं.
कोण आहेत? नेरकर. अच्छा, नेरकर साहेब, अं, हे साहेब काय बोलतात, हे प्लॉट तुम्ही पाडले?
प्लॉट म्हणजे मूळ जागेचा मालक आम्ही असून, हा, मग या जागेचा जो डीपी रस्ता आहे तो मंजूर आमच्या जागेतून आहे आणि हा त्याच्यात हे अनधिकृत यांनी बांधकाम करून हे कॅफे झटका चालू केलेला आहे.
असून हा, अच्छा. अच्छा, म्हणजे ह्यो ह्यो जागा तुमचा. हा, बर,
हा, मग ते महापालिकेनं ते उठवल्यास आमची काय हरकत नाहीये.
म्हणजे हे पा- काढायला पाहिजे, काढायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हो हो.
सर, मला परत मी विचारतो तुम्हाला, हा धाबा किती वर्ष झालाय?
अ, जवळजवळ पंधरा एक वर्ष हा ढाबा इथं आहे.
हा धाबा आहे, मागे वस्ती नव्हती तेव्हापासून आणि आता वस्ती झाल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की हा रोड रोडमध्ये आहे.
हो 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 हो. नाही, इथं हा रस्ता होताच, परंतु
आहे, पण तो धाबा घातला त्यावेळेला अडचण होते, पण आता तुम्हाला समस्या जाणवू लागलेली आहे.
हो हो बरोबर बरोबर.
हा, ही तुमची समस्या आहे.
हो हो हो.
ओके, ठीक आहे. बघा आयुक्त साहेब, मी तुम्हाला या शेकडो लोकांच्या समोर सांगतो, माझ्या या उजव्या साईडला झटका धाबा आहे. ह्यो झटका धाबा कोणी झटकलाय हे मला जरा आज बघावं लागेल, कारण ह्यो झटका या लोकांना द्यायला लागल्यात, हे पण झटका, आणि या झटक्याचं करायचं काय तर तुम्ही द्यायला पाहिजे त्यांना झटका, कारण सगळीकडेच आहे झटका. तर आयुक्त साहेब, मी सांगतो तुमचा झटका या झटक्याला बसलाच पाहिजे, कारण तुमच्या पुढे कुणाला सुट्टी नसते. या शेकडो लोकांची घरं याच्या पाठीमागे आहेत आणि या लोकांना जाण्यासाठी या ज्या हाय टेन्शनच्या तारा आहेत, या ताराच्या खाली बारा मीटरचा रोड सोडलेला आहे आणि या बारा मीटरच्या रोडमध्ये हा आमच्या मध्ये आणून ठेवलाय झटका. तर ह्यो झटका ताबडतोब झटकला पाहिजे, ही मी तुम्हाला रोज एक नवीन विषयाकडनं मी हात जोडून विनंती करतोय. तर या ठिकाणी हे जे लोक आलेले आहेत, त्यांची जी परिस्थिती वाईट झालेली आहे, या झटक्याला कोणी दिली परमिशन, या झटक्याचा जो काही परवाना आहे तो चेक करा. या झटक्याला कुणी कागदपत्र जोडली, महानगरपालिकेचे कोणते अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत या झटक्यामध्ये, त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा झटका द्या आणि ह्यो झटका द्यायलाच पाहिजे. न दिल्यास आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरायचं मान्य आहे का?
तुम्ही मला साथ देणार का? तर मित्रांनो, मी साहेब सांगतो, या झटक्याला झटका द्यायलाच पाहिजे. आणि असे झटके जर निर्माण व्हायला लागले तर जनता हळूहळू शानी व्हायला लागल्या, जनता मग या अधिकाऱ्यांना झटका देईल. त्यामुळे लवकरात लवकर या झटक्याची झटक्याचा बंदोबस्त करावा, हे अतिक्रमण जमीन दोस्त करावं, असं मी आज सर्वांच्या वतीने आपल्याला हात जोडून विनंती करतोय. धन्यवाद.